नमस्कार शेतकरी मित्रांनो, काल आपला माल सगळा हार्वेस्ट करून झालेला आहे. पाहू शकता, साईज मीडियम साईजचा माल आहे, एकदम स्वच्छ कडक माल तयार झालेला आहे. तर आज मार्केटला गेलं वजन होईल. माल हार्वेस्ट करतानाच मी लेबरला इन्स्ट्रक्शन दिल्या होत्या की काढायच्या वेळेसच तुम्ही डागी, की ज्याच्यावर <clears throat> डाग पडलेले असतात, आळीने सुसही केलेली, असे डागी माल, पोचट, डबल आणि सर्वात महत्त्वाचं पाल्यामधला कोश हा सुद्धा स्वच्छ असतो, फक्त रफ फिनिशिंग असतं. आणि मला मार्केटचा अनुभव आहे की बरेच शेतकरी काय करतात, पाल्यातला माल चांगल्या मालामध्ये मिसळतात, पण तसं करू नका, व्यवस्थित ग्रेडिंग करा. ह्या पाल्याच्या मालाचं सुद्धा तुम्हाला मी आज लाईव्ह लिलाव दाखवतो की पाल्याच्या मालाचा किती रुपयाने लिलाव होतो, डबल डागी डबल काय भाव भेटतो आणि आपल्या मालाचा काय भाव होतो. शेवटच्या व्हिडिओमध्ये मी सगळं कन्क्लुजन मांडेल, सुरुवातीपासूनच्या सर्व स्टेप्स ते फायनल वजन होऊन मार्केटला काय रेट भेटतो त्याच्यापर्यंत आणि सर्व आजपर्यंत झालेला खर्च, दोनशेच्या बॅचमध्ये नफा नुकसान प्रॉफिट किती होतं आहे ते मांडेल. आता माल पॅक करून मार्केटला जातो आणि मार्केटचा एक लिलावातला व्हिडिओ बनवतो. धन्यवाद.